1947मध्ये भारत आणि पाकिस्तानच्या फाळणीच्या वेळी बलुचिस्तान 4 रियासतींमध्ये विभागला होता. कलात, खारन, लासबेला आणि मकरान. या रियासतींच्या समोर काही ऑप्शन्स होते. एकतर भारत किंवा पाकिस्तानात सामील व्हायचं, नाहीतर कोणत्याच देशात सामील व्हायचं नाही आणि स्वतंत्र राहायचं, म्हणजे आपला स्वतंत्र देश तयार करायचा. कलात रियासत, जी बलुचिस्तानमधली सर्वात मोठी रियासत होती, त्यांनी स्वातंत्र्याचा मार्ग निवडला. कलातचे खान मीर अहमद यार खान यांनी बलुचिस्तानला स्वतंत्र देश बनवण्याची घोषणा केली. 4 ऑगस्ट 1947ला दिल्लीत एक बैठक झाली, ज्यामध्ये लॉर्ड माउंटबॅटन, कलातचे खान, कलातचे मुख्यमंत्री आणि मोहम्मद अली जिना एकत्र होते. तेव्हा असं ठरलं की कलात स्वतंत्र असेल आणि याच दिवशी कलात आणि पाकिस्तान यांच्यात स्टँडस्टील करार झाला, ज्यामध्ये पाकिस्तानने कलातला स्वतंत्र सार्वभौम देश म्हणून मान्यता दिली. पण हे स्वातंत्र्य त्यांच्याकडे फक्त 227 दिवसच टिकलं, कारण ब्रिटिशांनी एका निवेदनात सांगितलं की कलात म्हणजे बलुचिस्तान आंतरराष्ट्रीय जबाबदाऱ्या पेलण्यास योग्य नाही. मग पाकिस्तानने त्यांच्यावर दबाव टाकायला सुरुवात केली. पाकिस्तान सैन्याने बलुचिस्तानमध्ये घुसखोरी करायला सुरुवात केली. त्यांनी बलुचिस्तानला जबरदस्ती पाकिस्तानात सामील करून घेतलं, असं आजही बलुचिस्तानातील लोक म्हणतात.